सांगली कोल्हापूर रोडवर मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील दोन तोळ्याचे मंगळसूत्र धूम स्टाईलने लंपास केले. ही घटना शनिवारी सकाळी साडेसहा वाजता घडली. या प्रकरणी रत्नप्रभा आप्पासाहेब चौगुले, राहणार रामनगर, गल्ली नंबर तीन, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी सांगली कोल्हापूर रोडवरती जाणं हा फिर्यादी यांचा नित्यक्रम आहे. शनिवारी सकाळी त्या नेहमीप्रमाणे घरातून मॉर्निंग वॉकसाठी सांगली कोल्हापूर रोडवरती निघाल्या होत्या. कोल्हापूर रोडवरती दीप ग्रेनाईट जवळ जैन बस्तीकडे जाणाऱ्या रोडवर त्या आल्या असता दोन अनोळखी इसम मोटरसायकलवरून आले. त्यातील मोटरसायकल चालव चालवणाऱ्याने फिर्यादीस कोणता तरी पत्ता विचारण्याचा बहाणा करून फिर्यादीच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचे दोन तोळ्याचे मिनी मंगळसूत्र हिसका मारून धूम स्टाईलने ते पळून गेले. फिर्यादीने आरडाओरडा केला तोपर्यंत हे दोघे अज्ञात इसम नजरेआड झाले होते. त्या दोघांचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस असून दोघांनीही काळ्या रंगाची पॅन्ट शर्ट घेतला असून स्वतःची ओळख लपवण्यासाठी दोघांनीही काळ्या रंगाचा मास्क घातला होता, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी त्या दोघा अज्ञाताविरोधामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.